मौजे नेरली येथे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड तालुक्यातील मौजे नेरली येथे अखंड हरिनाम सप्ताह, श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, त्याचप्रमाणे श्रीमद भागवत कथा संगीत यानिमित्त नेरली या ठिकाणी श्री संत सावता महाराज मंदिर येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 21 एप्रिल 2025 पासून या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली असून दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी या सप्ताहाची सांगता होणार आहे. मौजे नेरली या ठिकाणी प्रथमच अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असल्यामुळे यावेळी 11 गुढ्यांची उभारणी करण्यात आली होती. तरी आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्त मंडळींनी या अखंड हरिनाम सप्ताह तसेच दररोज होणाऱ्या महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन मौजे नेरली येथील गावकरी मंडळींच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्व गावकरी मंडळाच्या सहकार्यानं सर्व स्त्री, पुरुष, बाल, वृद्ध सर्व गावकरी मंडळीनं हे आयोजन केलं आणि आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं. कारण तर या विज्ञान युगामध्ये सर्व लोक आचारहीन झालेले आहेत. आणि ते तुकोबाराया, सावतोबाराया, जे संत मांडली आहे आपल्या महाराष्ट्रात, भारतात, त्या सर्वांचे विचार, श्रीकृष्णाचे, रामाचे, शिवाजी महाराजांचे, अनेक जे हुतात्मे आपल्या या भारतभूमीमध्ये झाले, भगतसिंगासारखे शहीद झालेले, त्यांचे विचार तरुणाच्या हृदयामध्ये एक एक शब्द रुचण्याकरता हे सर्व गावकरी मंडळीनं सर्वांच्या कष्टानं आणि परिश्रमानं, तन मन धनानं हे आम्ही आयोजन केलेलं आहे. कारण तर व्यसनापासून सर्व लोक त्रस्त झालेत. आई वडील यांना सुद्धा कोणी मानित नाही, भाऊ भावाला सुद्धा चांगलं बोलत नाही. आपलं एकमेक राहण्याकरता आणि सर्व एक होण्यासाठी हे कार्यक्रम फक्त परमार्थिक नव्हे, तर सर्वत्र व्यसनावर आणि सर्व आपल्या जीवनात कसं जगायचं आणि आपल्याला कसं सुख, शांती, समाधान, गावाचा विकास, आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा नव्हे, महाराष्ट्राचा नव्हे, देशाचा आणि सर्व जगामध्ये हे उपक्रम सर्वांनी राबवावं आणि सर्वांनी या संताचा विचार धरून आपलं मार्गदर्शन सर्व करावं. कारण तर या मार्गदर्शनामुळं सर्व लोक, सगळं गाव एक होईल आणि एक झाल्याच्या नंतर कोणतेही काम आपण सहजपणे हाताळू, हेच मी तुम्हाला सर्वाला सांगू इच्छितो.
मौजे नेरली गाव येथील रहिवासी संपूर्ण गाव, गावातील संपूर्ण समाजाचे लोक व गावातील पूर्ण महिला असो, पुरुष असो, यांनी एक मोठा उपक्रम हाती घेतला. यावर्षी पहिल्यांदाच आमच्या येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेले आहे. तर हे प्रत्येक गावामध्ये याच्या अगोदर सप्ते होत गेले, आमच्या गावामध्ये हे पहिलंच वर्ष आहे. सांगायचं एवढंच आहे की गाव ज्या वेळेस एकत्र, चांगल्या विचाराचे माणसं एकत्र येतात, त्यावेळेस कोणताही उपक्रम हा अशक्य नसतो. फक्त एवढंच पाहिजे की चांगल्या विचाराचे माणसं एकत्र आले पाहिजे आणि गाव एका जागी सुखाने व शांतीने नांदले पाहिजे. याकरिता संपूर्ण गावानं हा उपक्रम हाती धरलेला आहे. आमच्या येथे श्री अखंड हरिनाम सप्ताह चालू झालेला आहे. दिनांक 21/4/2025 पासून याची सुरुवात झालेली आहे. याचे काल्याचे कीर्तन 28/4/2025 हे काल्याचं कीर्तन ठरवलेलं आहे.
सर्व आजूबाजूचे जे गाव आहेत, पुयनी असो, चिमेगाव असो, बोंडार असो, भालकी असो, पासदगाव असो, कुरगाव असो, काकांडी असो, या सर्व ग्रामस्थांना विनंती आमच्या गावकऱ्यांतर्फे करण्यात येते की या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवावा व आम्हाला सहकार्याचे योगदान द्यावे, ही आमच्या गावकऱ्यांतर्फे सर्वांना विनंती करण्यात येते.
रामकृष्ण हरी. दिनांक 21 तारखेला हा सप्ताह सुरुवात झालेली आहे. या गावकरीच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताह लावण्यात आलेला आहे. सकाळी श्री ज्ञानेश्वर पारायण, 1 ते 4 श्रीमद भागवत कथा होईल, 4 ते 6 हरिपाठ, 7, 8 ते 11 हरिकीर्तन, नंतर जागर भजन, सकाळी 5 ते 6 काकडा होत आहे. सर्व गावकरी मंडळी इथे उपस्थित आहे. रामकृष्ण हरी.
भगवंताकडे काय साकडं असणार आहे सप्त्याच्या माध्यमातून?
आता सर्वांची इच्छा आहे बुवा गावकरी मंडळीची असंच आमच्या हातानं घडत राहावं, आमच्या लेकरावर असे संस्कार पडावं, असंच अखंड हरिनाम हे चालत राहावं, आमच्या लेकराला सुद्धा हरिपाठ यावावं, हेच अशी सगळ्याची भगवंताकडे मागणी आहे.
मौजे नेरली येथे साप्ताहिक सप्त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी दिनांक 21/4/2025 रोजी पासून चालू झालेला आहे. तरी तो सप्ताह 28/4/2025 पर्यंत चालणार आहे. तरी आजूबाजूच्या सर्व गावकरी मंडळींनी या सप्त्याचा आनंद हा चांगल्या पद्धतीने घ्यावा. व तसेच एक विशेष म्हणजे गोष्ट, या नेरलीमध्ये आजपर्यंत एकही सप्ताह बसलेला नाही. मी जेव्हापासून इथं राहतो, समजा 20, 25, 30 वर्ष झाले त्याच्यात, तर तरी पण आजपर्यंत एकदा पण सप्ताह बसलेला नाही. हा सप्ताह म्हणजे आता चालू झालेला आहे. असाच हा सप्ताह पुढं पण चालू राहावा व तसेच सर्व गावकरी मंडळींनी या सप्त्यासाठी सहकार्य करावे, हेच मी सांगू इच्छितो या सप्त्याद्वारे.